नमस्कार मित्रांनो, तर लाखात एक आमचा दादा या मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळते की सगळ्या बहिणी बाहेर बसलेल्या असतात. तेजो म्हणते की हे असं किती दिवस चालणार, आपल्याला वहिनीला काहीतरी ड्रेस नाही तर साडी आणावंच लागणार. असं ती किती दिवस माझ्या साड्या घालणार, आता ते बसते म्हणून बरं आहे, पण हे असं किती दिवस चालणार. धनुसुद्धा म्हणते की हो दीदी, आपल्याला आणायलाच पाहिजे, असं करू ना आपण सगळेजण जाऊन तिच्यासाठी आज शॉपिंगच करून आणू. तेव्हा भागी म्हणते की अगं तुम्ही आणसाल पण तिचं माप कुठे आहे कोणाकडं. तेव्हा प्राजू म्हणते की अरे मला माहीत आहे ना, मी ती लग्नाच्या वेळेस तिच्यासोबत गेले होते, तिच्या ब्लाऊजचं माप द्यायला, ते माझ्या पूर्ण लक्षात आहे. ह्या सगळ्या बहिणी ठरवतात की आज तुळजासाठी छान ड्रेस आणायचे. त्या सगळ्या शॉपिंगला जातात. इकडे शत्रू छाया दोन्हीसुद्धा बसलेले असतात. त्या म्हणतात की साड्यांच्या घड्या घालून ठेवताना त्यांना तुळजाची बॅग दिसते. त्या खूप भारावून जातात. कमीत कमी तुळजाची शेवटची आठवण का होईना घ त्या घरात शिल्लक आहे. त्या बघून त्या भारावून जातात. तेव्हा तुळजाची आई म्हणते की ह्या डॅडींनी सगळ्याचा पाक राख करून टाकली, पण आपलं नशीब चांगलं, ह्या तुळजाची इथे कपड्याची बॅग तरी राहिली. आपण ह्या आठवणींना जपून ठेवू. त्या बॅग उघडतात, त्या तिची कपड्यासोबत थोडेसे दागिने आणि त्यांच्या दोन्ही आयांसोबत असलेला फोटो मिळतो. तो बघून त्या खूप खुश होतात. त्या म्हणतात की हे अक्का, हे आपल्याला दुसरीकडे ठेवलं पाहिजे, डॅडींचं लक्ष गेलं तर ते याचासुद्धा वाट लावून टाकते. तेव्हा त्या म्हणतात की हो. त्या तुळजांचे कपडे दोघीसुद्धा घेतात आणि रडायला लागतात. तेव्हा त्या म्हणतात की अगं पण आपण हे सगळं त्या तुळजाला देऊन टाकू, तिचं तिचं पोरीचं लग्न ज्या परिस्थितीत झालं आहे त्या परिस्थितीत ती कशी राहत असेल काही माहीत. तेव्हा तिची दुसरी आई म्हणते की हो आपण देऊ, पण द्यायचं कसं, डॅडींना जर कळालं आपण गेल्या वेळेसारखं गेलं तर ह्यावेळेस आपल्याला खरंच मारून टाकतील. तेव्हा तुळजाची आई म्हणते की नाही, आपण काम करू ना, ती भांडीवाली बाई आहे ना तिला बोलावून घेऊ. तेव्हा ती म्हणते की अगं पण हे सगळं डॅडींना कळालं तर? ती म्हणते नाही कळत. ती म्हणते की आपण त्या भांडीवालीला बोलू आणि गाठोड्यात बांधून देऊन टाकू. तेव्हा तिची दुसरी आई म्हणते की हो आपण करू, थांब मी आत्ताच तुळजाला फोन लावून देते की सगळ्या तिचे कपडे तुझ्याकडे पाठवून देते, तीसुद्धा खूप खुश होईल. ती मागच्या कपाटावर ठेवलेला फोन घेते, डायल करते आणि कानाला लावते. एवढ्यात डॅडी तिथे येतात. डॅडी जसे येतात तसे तुळजाची आई आपल्या बॅगेतली सगळं सामान भरून खाटाखाली टाकून देते. ते बघून डॅडी म्हणतात की काय कुणाला फोन लावताय? त्यावर त्यांची दुसरी बायको म्हणते की अहो कुणाला नाही, ते माहेरी लावत होते. हे ऐकून डॅडी म्हणतात की ते जरा फोनवरचं लक्ष कमी द्या, माहेरच्या माणसांकडं लक्ष आहे आणि इथं स्वतःचा मालक उपाशी आहे त्याचं तुम्हाला काहीच पडलेलं नाही. एवढ्या दोन बायका असूनसुद्धा आम्हाला उपाशीच राहावं लागतं. बरं तुम्ही आज काय ठरवलं आहे नाश्त्याचं? तेव्हा त्या दोघीसुद्धा उभ्या राहतात आणि म्हणतात की नाश्त्याचं ठरवलं झालं आहे, आम्ही तुम्हाला वाढतो. त्यांची बायको म्हणते की अक्का तुम्ही इथलं बघा, मी यांना नाश्ता वाढते. डॅडी त्यांना घेऊन जातात, त्या त्यांना नाश्ता वाढतात. इकडे तुळजा एकटीच आपल्या रूममध्ये बसलेली असते. सगळ्या बहिणी शॉपिंग करून येतात आणि तुळजासमोर प्रकट होतात. त्या म्हणतात की सरप्राईज. तुळजा म्हणते की अगं हे काय? त्या सगळ्या पै पिशव्या आणलेल्या तुळजाच्या हातात देतात. तुळजाच्या हातात दिल्यानंतर तुळजा म्हणते की अगं हे काय, हे सरप्राईज कशासाठी? अगं आज माझा बड्डेसुद्धा नाही आहे. तेव्हा बाकीच्या बहिणी म्हणतात की अगं वहिनी हे सगळं आम्ही तुझ्यासाठी आणलं आहे, तू आल्यापासून आम्ही तुला काहीच दिलं नव्हतं ना. तुळजा तिचे सगळे ड्रेस उघडते, तिला खूप आवडतात, ती अंगाला लावूनसुद्धा बघते. ती म्हणते की अगं खरंच खूप छान आहे आणि हे माझ्या मापाचे सुद्धा आहेत, तुम्हाला कसं माझं माप कळालं? तेव्हा धनू म्हणते की अगं आमची सी ए फायनान्स मिनिस्टर आहे, तिच्या सगळ्या आकडे लक्षात राहतात, खरकटेसुद्धा आणि कामाचेसुद्धा. तेव्हा तुळजा हसते, ती म्हणते की वहिनी तुला आवडले ना? तुळजा म्हणते की हो खूप छान आहेत, पण तुम्ही हे आणले कसे, तुमच्याकडे एवढे पैसे आले कुठून? तेव्हा त्या बहिणी म्हणतात की अगं आम्हाला जे पैसे दादा देतो त्यातले आम्ही थोडेसे साठवून ठेवतो आणि त्यातूनच हे आणले. तेव्हा तुळजाला कळतं की यांनी यांच्या साठवलेल्या पैशातून कपडे आणले. तेव्हा तुळजा म्हणते की नाही, मी तुम्हाला पैसे देणार, किती पैसे झाले ते सांगा. एक वेळेस सूर्याने आणलं असतं तर मी घेतलंसुद्धा असतं, पण मी तुम्हाला असं ओढा ओढाताण नाही करू शकत. तेव्हा बहिणी म्हणतात की वहिनी तू हे असं काय वागतीयस, असं समज हे तुला दादानेच दिले आणि पैशाचं काय, आम्ही घेऊच की दादाकडून परत. तेव्हा तुळजा पैशासाठी फोर्स करत असते, पण त्या बहिणी आपल्या जिद्दीवर असतात, त्या पैसे घेत नाहीत. तुळजा खूप खुश होते. इकडे शत्रू आणि डॅडी बाहेर निघालेले असतात. तेवढ्यातच ती त्यांच्या दारात भांडीवाली बाई येते. भांडेवाल्या बाईला बघून डॅडींचं डोकं सटकतं. म्हणतात की अगं हे काय करते? तेव्हा ती भांडीवाली बाई म्हणते काय करतोय म्हणजे, इथं आम्ही कपडे घेतो आणि भांडी देतो, दुसरं काय. त्या मागे मागेच लगेच त्या त्यांच्या दोन्ही बायका येतात. तेव्हा डॅडी त्या बायकांना म्हणतात की घरात एवढं घर भरलं आहे पण तुमचा जीव कशात, असल्या भंगारात, तुम्हाला तर काय करावं काय माहीत, तुमचं डोकं कुठं काम करतं काय माहीत. तेव्हा त्या काहीच बोलत नाहीत. डॅडी त्यांना चार शब्द सुनावतात आणि म्हणतात की जा, तुम्हाला काय करायचं आहे ते करा. ते त्यांच्याकडे लक्ष देत नाहीत, त्या घेऊन जातात. शत्रू आणि डॅडी बाहेर निघून गेल्यानंतर त्या गपचूप त्या भांडेवाल्या बाईला आत आणतात. भांडीवाली बाई आत आल्यानंतर ते म्हणतात की याओ मालकीनबाई, पण हे असे का करत होते? तेव्हा त्या सांगतात की अगं आमच्या पोरीबद्दल तुला कळालंच असेल की. तेव्हा ती म्हणते हो. तेव्हा त्या त्यांची ब त्या आपल्या तुळजाबद्दलची काळजी सांगतात आणि म्हणतात की अगं पोरगी गेली, तिला एक साधा कपडासुद्धा नेला नाही, एक काम करशील का, हिचे सगळे कपडे आम्ही देतो, तू तिला नेऊन देशील का? ती म्हणते की हो देते ना. त्या सांगतात की अगं आमच्या पोरीसाठी खूप जीव तुटतो, पण यांचा स्वभाव असा आहे ना की आम्ही काहीच करू शकत नाही. तिला सगळी घडलेली परिस्थिती सांगतात. तिलासुद्धा खूप वाईट वाटतं. ती तसंच गाठोडं बांधते आणि सूर्याच्या घरी जायला निघते. दारात भांडीवाली बाईला बघून प्राजू म्हणते की अहो या ना, बसा, मी तुमच्यासाठी पाणी आणते. आणि ती आल्या आल्या जमिनीवर बसते. हे बघून तुळजा म्हणते की अहो या त्यांना. तेव्हा ती म्हणते नाही नाही ठीक आहे. तेव्हा आज सगळ्या बहिणी येतात आणि म्हणतात की काय आहे आज. हे बघितल्यानंतर ती म्हणते की अगं ही पोरगी आहे ना, ह्याच्या पोरीच्या आईनी सगळे तिचे कपडे पाठवले आहेत, त्यांना तुझी खूप काळजी वाटते पोरी, तू तुझी काळजी घे, त्यांचा जीव खूप तुटतोय गं तुझ्यासाठी. तुळजा तिचे कपडे उघडते, तिला खूप छान वाटतं, तिला काय करावं हे कळत नाही. ती तिचा एक निरोप सांगते, तो आता पुढच्या भागात पाहायला मिळेलच. ती म्हण ती जसा निरोप सांगते तसा ती म्हणते की एवढा निरोप माझ्या आईपर्यंत पोहोचवा. ती बाई म्हणते की हो तुम्ही काळजी करू नका. तेव्हा तुझं हे पण म्हणते की पण हे सगळं त्या एकट्या असतानाच सांगा. तेव्हा ती म्हणते अगं तू काळजी करू नको, त्या मी एकट्या असतानाच सांगेन. तुझं आणि त्यांच्यात बोलणं होतं. इकडे सूर्या फोन घ्यायला जातो. तो म्हणतो की एक छान फोन दाखवा. तो फोनवाला त्याचे आपले फीचर्स आणि सगळं सांगत असतो. तेव्हा सूर्या म्हणतो की सगळ्यांना कामाला येईल असा फोन द्या. तो एका चांगल्या बजेटमधला फोन घेतो. फोन घेतल्यानंतर तो बिलिंग करतो आणि बाहेर येतो. एवढ्यात त्याला तिथे सिद्धार्थ गाडीतून जाताना दिसतो. तो त्याला आवाज देतो, पण सिद्धार्थ आपल्याच धुंदीत तिथून निघून जातो. तेव्हा सूर्या म्हणतो की या सिद्धार्थला एवढा फोन करतोय तरी ह्यानी हा फोन का उचलला नसेल. तो गाडीचा नंबरसुद्धा बघतो, पण त्या गाडीचा नंबर असाच पुढे जातो. सूर्याच्या जरासं लक्षात यायलाच लागतं, तो सगळं लक्षात ठेवतो. इकडे भांडीवाली बाई खूप इमोशनल झालेली असते. सग ती निघालेलीच असते की एवढ्यात प्राजू म्हणते की अहो तुम्हाला भूक लागली असेल ना, थांबा मी काहीतरी खायला आणते. तेव्हा ती भांडीवाली बाई म्हणते की नको अगं खायला नको, तरीसुद्धा ती जबरदस्तीने जाते आणि डब्यात भरून जेवण आणते. हे बघून भांडीवाली बाई म्हणते की तू जा, तू नशीब काढलं, सूर्यासारखा मुलगा तर तुला भेटणार नाहीत, पण या नंदांसारखा सुद्धा तुला नंदा दुसरीकडे भेटणार नाहीत, खरंच खूप जीव लावणार आहेत. तुझासुद्धा म्हणते हो खरंच, आणि तिकडे जायला लागते. सूर्य या सिद्धार्थच्याच विचारात असतो. इथेच लाखात एक आमचा दादाचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा.